Ajit Pawar plane crash: सत्य, घटना आणि महाराष्ट्राच्या भविष्यावर होणारा परिणाम. 28/1/2026 रोजी सकाळी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि देशभरात एक धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर आली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्यासोबत असलेले चार लोक त्यांच्या विमान अपघातात मृत्यू झाले. या दुर्घटनेने एक मोठा राजकीय व वैयक्तिक शोकाचा क्षण निर्माण केला आहे. पण खरं काय घडलं आणि यातून आपण काय जाणून घेतलं पाहिजे, हे आपण तपासून पाहू. घटना कशी घडली? 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी सुमारे 8:45 वाजता बारामती विमानतळाजवळ एक चार्टर्ड विमान लिअरजेट 45 क्रॅश झाले. या विमानात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे प्रवास करत होते. या विमानात अजित पवारांसोबत एक PSO म्हणजेच पर्सनल सिक्युरिटी ऑफिसर, एक अटेंडंट आणि दोन विमान कर्मचारी देखील होते आणि कोणाचाही जीव वाचला नाही. दुर्घटना त्यावेळी घडली जेव्हा विमान बारामती विमानतळावर लँडिंग करण्याचा प्रयत्न करीत होते. अपघाताचे प्राथमिक तपशील. सुरुवातीची माहिती अशी आहे की विमानाने लँडिंगचा पहिला प्रयत्न रद्द केला, मग पुन्हा लँडिंगचा प्रयत्न केला आणि त्यावेळी विमान रनवेच्या जवळ दुर्घटनाग्रस्त झाले. काही साक्षीदारांनी सांगितले की विमान थोडं अस्थिर दिसत होतं आणि खाली येताना अचानक जमीन भिडल्यावर आग लागली आणि विमान फटाक्यांच्या तऱ्हेने फुटले. Director General of Civil Aviation आणि विमान अपघात तपास यंत्रणा AAIB यांनी तपास सुरू केला आहे आणि ब्लॅक बॉक्स मिळालेला आहे, ज्यानंतर अधिक स्पष्ट कारणे समोर येतील. कोण होते अजित पवार? अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि NCP national Congress पार्टीचे एक प्रभावी नेते होते. त्यांनी अनेक वर्ष राजकारणात काम केले, विविध आर्थिक आणि सामाजिक योजनांवर काम केले आणि सार्वजनिक सेवा क्षेत्रात सक्रिय भूमिका बजावली. या सगळ्यामुळे ते महाराष्ट्रात एक मान्यवर नेता म्हणून ओळखले जात होते. त्यांचे निधन हा फक्त एक राजकीय अपघात नाही, तो महाराष्ट्रीय लोकांसाठी मानसिक धक्का. समाजाचे प्रतिसाद आणि शोक. या दुर्घटनेनंतर महाराष्ट्र सरकारने 3 दिवसांचा राजकीय शोक जाहीर केला आणि बारामतीमध्ये त्यांच्या राजकीय सन्मानाने अंत्यसंस्कार केला. स्थानिक लोक, विद्यार्थी संघटना, व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिक सर्वांनी त्यांच्या निधनावर दुःख व्यक्त केले आणि श्रद्धांजली अर्पण केली. एक खास बाब म्हणजे त्यांचे PSO, personal security officer Vidip Jadhav यांचे पण राजकीय सन्मानाने अंत्यसंस्कार करण्यात आले.
या अपघातानंतर.
तर पुढे काय होणार? या दुर्घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी रिकामी जागा उरली आहे. अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. NCPच्या नेतृत्वाची पुढची जबाबदारी कोणाकडे? पक्षाची एकात्मता कायम राहील की वेगळ्या वाटा? आगामी राजकीय अर्थसंकल्प, निवडणुका आणि धोरणांवर याचा परिणाम कसा होईल?
हे सर्व प्रश्न पुढील दिवसात स्पष्ट होतील. पण आजपर्यंत माहिती अशी आहे की अजित पवार यांच्या निधनाने राजकीय वातावरणात एक मोठा बदल आणला आहे. या अपघाताने आपल्याला काय शिकवले? या दुःखद अपघाताने आपल्याला हे शिकवले, जीवन अनिश्चित आहे. जागा, प्रतिष्ठा, सत्ताही क्षणात बदलू शकते. परंतु सत्य आणि जबाबदारीची शोधणी आवश्यक आहे. आज आपण पावला सत्याच्या पावलावर थांबून पाहिले आहे. ही घटना अफवा नाही, ही घटना अहोतकट वास्तव आहे.